मी नाही ग, मी नाही, तूच आहेस, तूच तूच आहेस ग, तूच आग लावी, मी नाही मी. हां नाही नाही, तुला मी नाही ओळखले, तुला मी सगळं सपशेल ओळखून बसलो मी तुला. अगं एका ताटात खाल्लोय आपण, गेले वीस पंचवीस वर्ष एकत्र राहतोय, इकडच्या ताड्या तिकडे करायची सवय तुला आहे ग, मला नाही, मला नाही, तुलाच आहे ती. हां नाही नाही, माझा नवरा बरोबर म्हणतोय, त्या बाईच्या नादाला लागू नको, ती लय वाढ बाई आहे, ती लय विचित्र आहे, तुला अजून तिचं काय माहिती नाही आहे, कशी घरात आग लावायची कामं करते ना ते तुला माहीत नाही, असं माझा नवरा म्हणत असतोय ग. ऐकत नाही मी खरं त्याचं. मी म्हणते जाऊ दे, माझी मैत्रीण आहे, काय आता कुणाला तर धरून राहायचंच आहे, म्हणून मी तुला धरून राहते ग, घासातला घास देते ग, पण चाडगे चपाती मला कुठं माहिती की माझ्या मागं तू अशी आग लावायची कामं करत असेल. अगं ती परवा लक्षी सांगत होती मला, तुझ्या मागं अशी अशी म्हणत होती म्हणून, पण मी नाही ऐकलं ग. का गं म्हटलं जाऊ दे तिकडे, लोक काय आपल्या दोघींच्या मैत्रिणीमध्ये फूट टाकायचं काम करत असतात, लोक जळतात, बाया पहिल्याच गल्लीतल्या जळत असतात, म्हणून मी तिच्याकडे लक्ष नाही दिलं. तर वा रे वा, खरंच निघाली ती गोष्ट. मला नाही बोलायचं, जा चल. अगं ढीक पडल्यात गल्लीत बाया, तू एकटी आलीस काय सांगायलीस. परवा रविवारी बिर्याणी केली, काय बिर्याणी केली आगलावी काकू, बिर्याणीचं ताट दिलं, काय द्यावं तिने परत बेसन पिठलं टाकून दिले ताटात. कोण दिलं का असं? ह्याच्यावरूनच ओळखते ग माणूस किती आपला आणि तुझ्यापणा करते. अगं मी काय करू दे, घासातला घास देते, पण ही देणार नाही. का तर म्हणे आम्हाला नको तुझं, नकोच आम्हाला, काय ना फार पण नको आम्हाला, नकोच, आम्ही मस्त आमच्या घरात खाऊन पिऊन मस्त आमच्या दाताला कीट बसला आणि हिचं कोण खाते. नाही नाही, मला तुम्ही काय सांगू नका, नाही नाही, मी आता कुणाचंच ऐकणार नाही बघा.
अगं कशाला भांडतेस? मैत्रीण ह्याचा खास असं करू नको.
होय होय, सगळं माहिती आहे मला, पण मला तुमचं ऐकायचंच नाही आहे आगलावे काकू, खरंच नाही, राहू दे, तुम्ही म्हणताय ना बरोबर आहे. नाही नाही, कोण आपलं नसते, खरंच खरंच सोडून टाकला विषय मी. काय पाहिजे असेल तर लगी मी दिसतोय, काय पण पाहिजे असेल प्रत्येक गरजेच्या टायमाला माझ्याकडे हाईच तयार, आणि मी आपली भोळ्या मनाने ग देऊन टाकतोय, घे बाय घे बाय. आणि ही बाई हिच्या हातातनं पाच पैसे सुटेना. परवा दिवशी कुठं गेलो होतो, गावात गेलो होतो, चिकन घेतलं, तिथं वीस रुपये कमी पडले तिला, मी दिले, पण कधी मागितलं नाही आजपर्यंत. येताना रिक्षाला पंचवीस रुपये, अजून पंचवीस रुपये पाहिजे, ते पन्नास रुपये आहे ना, पंचवीस रुपये मीच घातले, पण म्हटलं पण नाही आणि ती बी म्हटली नाही धर बाई तुझं एवढं पंचवीस रुपये घे, तसली भावना नाही. कुचकी आहे मेली निसती, हिच्याबरोबर तर मी कधीच बोलणार नाही आयुष्यात. काय हिच्या असल्यांची बोलायचं आहे, सगळी उरपाटी कुठली, हां अजिबात बोलणार नाही. आहेत आहेत आजूबाजूच्या बाया, त्यांना धरून मी राहणार आता. हां बाई किती उशीर झालं ग, दिसेनाच. अगं इकडे की पूजे, ये इकडं. अगं काय भांडण मनावर घेतलीस का काय शाने? अगं असंच भांडायचं असते ते, भांडल्याशिवाय प्रेम कुठं वाढते. हां तर पलीकडच्या गल्लीतल्या त्या महाद्याचं आणि त्या जित्याचं भांडणं लागलं होतं म्हणून. काय नाही बाई, काय की काय, मला तर वाटतं ती तीच तीच मॅटर आहे वाटतं. हां अगं म्हणूनच तुला बोलवलं आहे, तुझी वाट बघत होती कवा बाहेर येतेस. ते काय भांडण्याचं सोड, ते काय मी आपली उगाच भांडत असते. आणि असंच बाई, हां काय सांगतेस तू, त्या दोघांची असली भांडणं लागली आणि ती दात काढून बघत होते, अशी अशी करून बघत होती खिडकीतनं. मी बघितलं, मला सगळं कळालं. हां कुठं त्यांच्या नादाला लागत बसतीस बाई, आपण आपलं सुखी राहूया बाई. तुझ्या आणि माझ्याशिवाय गल्लीला अजिबात कोण दुसरं नाही. तू आणि मी आहे म्हणून तर गाव चालले, गल्ली चालल्या, नाहीतर काय ग गल्लीत मज्जा आहे ग, नुसती थोबाडा वाकडी करून बसलेली आणि म्हातारी कुतारी माणसं. हां काय ऐकायचं नाही, आपण हाय असं सुखाने समाधानाने शेवटपर्यंत राहायचं. हा तर मग. आणि ती आग लावे बाई मला भडकवायचं काम करत होती. मग अशी भांडणं लागलेली ना सकाळी आपली, मला भडकवत होती, म्हणत होती काय तिच्या नादाला लागल्यास बाई कसली आहे माहीत नाही का हे ते, अशी मला भडकवायला लागली होती सकाळी बरं का. मी नाही ऐकलं तिचं. हां तर काय असं जळणार करणार मरणार भडकत बसणार, असल्या लोकांकडे कोण लक्ष देते का? आपल्या आपलं चालूच ठेवायचं मैत्री.